शेतकऱ्यांच्या वारसांना मदत, 1.5 कोटीचे अनुदान वाटप. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. कुठल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वारसांना ही मदत दिलेली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकऱ्यांच्या वारसांना मदत, 1.5 कोटीचे अनुदान वाटप याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या वारसांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, ही अपडेट आहे धुळे जिल्ह्यातील शेती व्यवसाय करत असताना नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे अपघात, रस्ते वाहन अपघात, मृत्यू व अपंगत्व आलेल्या 31 मार्च 2025 अखेर 99 शेतकरी कुटुंबाच्या वारसांना 1 कोटी 95 लाख रकमेचे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी विमा अपघात सुरक्षा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील मयत व अपंगत्व आलेल्या वारसांनी प्रस्ताव सादर केले होते. त्या शासनाकडून मंजूर झालेल्या प्रस्तावानुसार आर्थिक मदत वारसांना देण्यात आलेली आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर हा प्रस्ताव कशा प्रकारचा आहे ते पाहूया. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेत सन 2024 आणि 25 या वर्षात धुळे तालुका 56, साक्री तालुका 23, शिरपूर तालुका 23, शिंदखेडा तालुका 33 असे एकूण 135 प्रस्ताव प्राप्त झाले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. अनुदानासाठी पात्रता: राज्यातील सर्व विहितधारक खातेदार शेतकरी व विहितधारक खातेदार म्हणून नोंद असलेले कोणताही एक सदस्य, आई वडील, शेतकऱ्याची पत्नी, पती, मुलगा व अविवाहित मुलगी यापैकी कोणताही एक व्यक्ती असे 10 ते 75 वर्ष वयोगटातील एकूण 2 सदस्याचा समावेश करण्यात आला आहे. अपंगत्व आल्यास मदत. अपघाती मृत्यू, अपघातामुळे 2 डोळे अथवा 2 हात किंवा 2 पाय निकामी होणे, अपघातामुळे एक डोळा व एक हात किंवा एक पाय निकामी झाल्यास अशा वेळी 2 लाख रुपये आणि अपघातामुळे एक डोळा अथवा एक हात किंवा एक पाय निकामी झाल्यास 1 लाख रुपये आर्थिक मदत या ठिकाणी दिली जात आहे. तर या अपघाताचा योजनेत समावेश रस्ता किंवा रेल्वे अपघात, पाण्यामध्ये बुडून मृत्यू, जंतुनाशक हाताळताना अथवा अन्य कारणामुळे विषबाधा, विजेचा धक्का बसल्यामुळे झालेला अपघात, वीज पडून झालेला मृत्यू, खून, उंचावरून पडून झालेला अपघात, सर्पदंश, विंचूदंश, नक्षलाईटकडून झालेली हत्या, जनावरांच्या हल्ल्यामुळे किंवा चावण्यामुळे जखमी अथवा मृत्यू, बाळंतपणातील मृत्यू, दंगल, अन्य कोणतेही अपघात या अपघाताचा या योजनेत समावेश करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.